येथे संविधानावरील विचारले जाणारे स्पर्धा परीक्षेत विचारले जाणारे सर्व प्रश्न इथे कव्हर केलेले आहेत. एवढे प्रश्न केले म्हणजे बाकी सर्व संविधानावरील सर्व प्रश्न कव्हर होणार आहेत. संविधान सभा उद्घाटन अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे सच्चिदानंद सिन्हा. अस्थायी अध्यक्ष सच्चिदानंद सिन्हा होते, पण दोन दिवसानंतर स्थायी अध्यक्ष म्हणून निवडले गेले डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पण आता सध्याला अस्थायी अध्यक्षाचा प्रश्न आहे, त्यामुळे अस्थायी अध्यक्ष होते सच्चिदानंद सिन्हा. संविधान सभेमध्ये उद्देश प्रस्ताव कोणी प्रस्तुत केला? तर उत्तर आहे जवाहरलाल नेहरू. जवाहरलाल नेहरू यांनी उद्देश प्रस्ताव प्रस्तुत केला. भारतीय संविधानाचे निर्माते म्हणून कोणाला मानले जाते? तर उत्तर आहे डॉक्टर बी आर आंबेडकर. भारतीय संघराज्य व्यवस्था कोणत्या देशापासून घेतली आहे? उत्तर आहे कॅनडा देशापासून घेतली आहे आणि अमेरिकेपासून मौलिक अधिकार घेतलेले आहेत. भारतीय संविधानात समवर्ती सूची कोणत्या देशापासून घेतली आहे? तर उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. कोणत्या आर्टिकलनुसार भारत एक संघराज्य आहे? आर्टिकल एक, म्हणजेच अनुच्छेद एकमध्ये भारत हे एक राज्याचा संघ आहे असं सांगितलेलं आहे. भारतीय संविधानामध्ये कोणत्या अनुच्छेदामध्ये नागरिकतेविषयी कायदा आहे? उत्तर आहे भारतीय संविधानामध्ये नागरिक नागरिकतेविषयीचा कायदा हा ब्रिटनकडून घेतलेला आहे आणि अनु भाग दोनमध्ये अनुच्छेद पाच ते अकरामध्ये तो कायदा आहे. कोणत्या अनुच्छेदद्वारा भारतीय संविधान नागरिकांना मूल अधिकार देत आहे? तर उत्तर आहे अनुच्छेद बारा ते पस्तीसद्वारा ते मूल अधिकार देत आहे. मूल अधिकार पूर्वी सात होते, आता सहा आहेत. मौलिक अधिकार संविधान संविधानातील कोणत्या भागात आहेत? तर ते भाग तीनमध्ये आहेत. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी घटनेतील सर्वात वलयांकित भाग, महत्त्वाचा भाग कोणता सांगितला आहे? तर तो आहे भाग तीन. भाग तीनमध्ये सर्वात महत्त्वाचे भाग आहे. संविधान सभा सर्वात शेवटी केव्हा झाली? उत्तर आहे चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीमध्ये प्रस्तावनेमध्ये कोणता शब्द जोडला होता? तर उत्तर आहे समाजवाद. समाजवाद हा शब्द जोडलेला होता.
चव्वेचाळीसाव्या घटनादुरुस्तीमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली संपत्तीचा अधिकार घटनादुरुस्तीने हटवलेला आहे आणि तो कानुनी अधिकारामध्ये घातलेला आहे. मूल अधिकाराचा रक्षक सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय दोन्हीला म्हटलं जातं, म्हणून आकडा सी, क, अ आणि ब दोन्ही उत्तर आहे. कोणत्या अनुच्छेदद्वारे सहा ते चौदा वर्षाच्या मुलांच्या शिक्षणाचा अधिकार मानला गेला आहे? अनुच्छेद एकवीस ए हे उत्तर आहे. आर्टिकल छत्तीस ते एक्कावन्नमध्ये जी राजकीय नीती निर्देशक तत्व आहे त्यानुसार लोककल्याण का लोककल्याणकारी राज्य ही नीती अवलंबली जाते, जी आयर्लंडकडून घेतलेली आहे. डॉक्टर बी आर आंबेडकर कशाला संविधानाचा हृदय आणि आत्मा म्हणत होते? आर्टिकल बत्तीसमध्ये जे संविधानिक उपचाराचा अधिकार जो आहे त्याला ते डॉक्टर आंबेडकर हे संविधानाचा हृदय आणि आत्मा म्हणत होते. भारतीय संविधान कोणत्या अनिश अनुच्छेदद्वारे वित्त आयोगाचे गठन करण्याचा प्रावधान देत आहे? तर उत्तर आहे दोनशे ऐंशी अनुच्छेदद्वारे गठन करण्याचं प्रावधान देत आहे आणि पाच सदस्य असतात वित्त आयोग आयोगामध्ये. संपत्तीचा अधिकार आता मूल अधिकार नसून तो संविधानिक अधिकार केलेला आहे आणि तो अनुच्छेद तीनशे क नुसार केलेला आहे. कोणत्या अनुच्छेदनुसार हिंदी राजभाषा केलेली आहे आणि लिपी देवनागरी केलेली आहे? तर उत्तर आहे अनुच्छेद तीनशे त्रेचाळीसनुसार. भारतामध्ये परकीय आक्रमण आणि सशस्त्र विद्रोह यामुळे राष्ट्रपती अनुच्छेद तीनशे बावन्नद्वारे आणीबाणी जाहीर करू शकता करतात आणि अनुच्छेद तीनशे छप्पनद्वारे राष्ट्रपती शासन, अनुच्छेद तीनशे साठद्वारे वित्तीय आपात आणि अनुच्छेद तीनशे अडुसष्टद्वारे घटनादुरुस्ती हो केली जाते. राज्यसभा सदस्यासाठी नामांकनाची प्रक्रिया आयर्लंड या देशातील देशाच्या सं संविधानापासून घेतलेली आहे. जर जर्मनीच्या संविधानातून आपण वित्तीय आपत्काल ही संकल्पना आपल्या संविधानामध्ये घेतलेली आहे. खालीलपैकी कोणते भारतीय संविधान सभेमध्ये भाग घेतला नाही? तर उत्तर आहे महात्मा गांधी, कारण सर Sardar Vallabhbhai Patel, Jawaharlal Nehru, doctor B R Ambedkar हे सर्व संविधान सभेमध्ये होते. अनुच्छेद शंभरनुसार सदन बैठक करण्यासाठी गणपूर्ती दहा टक्के सदस्याची संख्या लागते. भारतीय संविधानात अनुच्छेद एकवीस कशाशी संबंधित आहे? तर जीवनाच्या अधिकाराशी संबंधित आहे. भारताचे नागरिक यांच्यासाठी मौलिक कर्तव्य अगोदर दहा होती, ती आता अकरा आहेत. शिक्षणाचा अधिकार जो शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार दिलेला आहे. भारतीय संविधानामध्ये प्रस्तावनेमध्ये देशाचे कोणते नाव उल्लेखित आहे? तर भारत आणि इंडिया ही दोन नावे उल्लेखित आहेत. संविधानात दहाव्या अनुसूचीनुसार पक्षांतर विरोधी त्यासंबंधित कायदा आहे.
खालीलपैकी कोणत्या योजनेद्वारे भारतामध्ये संविधान सभेचं गठन केलं होतं? तर कॅबेट कॅबिनेट मिशन योजना याद्वारे सभेचं गठन केलेलं होतं, संविधान सभेचं गठन केलं होतं. भारतीय क्रिप्स मिशन भारतामध्ये केव्हा आले होते? तर एकोणीसशे बेचाळीसमध्ये आले होते. भारतीय संविधानाचा स्रोत काय आहे असा प्रश्न आहे. तर भारतीय संविधानाचा स्रोत म्हणजेच जनता आहे. कोणत्या अधिनियमद्वारे भारतामध्ये द्वैत शासनाची स्थापना केली गेली? तर उत्तर आहे भारत भारत शासन अधिनियम एकोणीसशे एकोणीस. अनुच्छेद एकशे आठनुसार संसदेचं संयुक्त अधिवेशन घेण्याचं प्रावधान आहे. अनुच्छेद एकशे दहानुसार संविधानाच्या धनविधेयक ह्या संबंधित परिभाषा दिलेली आहे. संविधानाच्या कोणत्या अनुच्छेद अंतर्गत राष्ट्रपती अध्यादेश जारी करतात? तर अनुच्छेद एकशे तेवीसनुसार अध्यादेश जारी करतात. अन अनुच्छेद एकशे चोवीस वन टू का फोर या अनुच्छेदनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर महाभियोग चालवला जाऊ शकतो. भारतीय संविधानामध्ये कोणत्या अनुसूचीमध्ये नवीन राज्य निर्माण करण्याविषयी संबंधित आहे? तर प्रथम अनुसूची हे उत्तर आहे. संविधानामध्ये मौलिक कर्तव्यांना कोणत्या घटनादुरुस्तीशी जोडले गेले आहे? तर ब्या बेचाळीसावी घटनादुरुस्ती आहे त्याला जोडले गेले आहे. भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद विभिन्न आधारावर भारतीय नागरिकांशी भेदभाव करण्यासंबंधित आहे? अनुच्छेद पंधरा उत्तर आहे. भा भारतीय संविधानामधील कोणत्या अनुच्छेदनुसार न्यायपालिका आणि कार्यपालिका वेगळी करतात? उत्तर आहे अनुच्छेद पन्नास. भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद आंतरराष्ट्रीय शांती आणि सुरक्षा याला प्रोत्साहन देण्यासाठी राज्यनीतीचे निर्देशक सिद्धांत सांगत आहे? तर अनुच्छेद एक्कावन्न हे उत्तर आहे. अनुच्छेद एक्कावन्न हे उत्तर आहे. त्याच्यामध्ये ते निर्देशक सिद्धांत सांगितलेले आहेत. भारतीय संविधानानुसार अनुच्छेद शहात्तर प्रमाणे खालीलपैकी कोणते पद एक संविधानिक पद आहे? तर त्याप्रमाणे भारतासाठी महान्यायवादी हे संविधानिक पद आहे. भारतीय संविधानात कोणत्या अनुच्छेदा अनुच्छेदानुसार असे सांगितले आहे की भारताचा एक राष्ट्रपती होईल? तर उत्तर आहे अनुच्छेद बावन्न. बावन्ननुसार एक राष्ट्रपती होईल आणि अनुच्छेद एकसष्टनुसार राष्ट्रपती हटवता येईल. तिसऱ्या अनुसूचीमध्ये विविध संवैधानिक पदे पदाधिकारी द्वारा शपथ घेतली जाते, त्याचं प्रारूपचा उल्लेख आहे. भारतीय संविधानातील तिसरी अनुसूची हे उत्तर आहे.
खेळाचा विषय भारतीय संविधानात राज्यसूचीमध्ये येतो. येथे राज्यसूची हे उत्तर आहे. भारतीय संविधानात आठव्या अनुसूचीनुसार किती भाषा अनुसूचित भाषा म्हणून गणल्या गेल्या आहेत? तर उत्तर आहे बावीस भाषा गणल्या गेल्या आहेत. भारतीय संविधानात कोणत्या अनुसूचीमध्ये पंचायती राज संस्था यांची तरतूद केली आहे? तर अकराव्या अनुसूचीमध्ये या सर्वाची तरतूद केलेली आहे. भारतीय संविधानात कोणत्या अनुच्छेदानुसार अस्पृश्यता प्रतिबंधात्मक कायदा केला आहे आणि अस्पृश्यता पाळणाऱ्यांचा निषेध केला आहे? तर उत्तर आहे अनुच्छेद सतरा. भारतीय संविधानात अनुच्छेद एकवीस ए नुसार कोणता अधिकार प्रदान केला आहे? तर उत्तर आहे शिक्षणाचा. शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे. प्रांतीय संविधान समितीचे अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे सल सरदार वल्लभभाई पटेल. भारतीय संविधान सभेच्या सदन समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे बी पट्टाभी सीतारामय्या. भारतीय संविधान कोणी हाताने लिहिले आहे, म्हणजे त्यांच्या हस्तलिखित आहे? तर उत्तर आहे प्रेम बिहारी नारायण रायजादा. भारतीय संविधानाच्या कोणत्या भागाला मॅग्ना कार्टा म्हणतात? भाग तीनमधील आर्टिकल बारा ते पस्तीस याला मॅग्ना कार्टा म्हणतात. Article thirty six to fifty one आणि भाग चार यामध्ये राज्याच्या नीती निर्देशक तत्वाशी संबंधित आहे. भारतीय संविधानातील आर्टिकल तीनशे अडुसष्ट व भाग वीस या हे घटना दुरुस्तीशी संबंधित आहेत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सेहेचाळीसपासून सव्वीस नोव्हेंबर हा भारतात प्रत्येक वर्षी संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. सर्व राज्याचा संघ म्हणजे संघवाद हे अनेक स्तराचं अस्तित्वाचा उल्लेख भारतीय संविधानात होतो.
कमीत कमी पस्तीस वर्षे राज्यपालांची नियुक्ती करताना वय लागतं. कमीत कमी पस्तीस वर्षे हे उत्तर आहे. एकशे एकवी घटनादुरुस्तीद्वारे जी एस टी वस्तुसेवा कर लागू केला आहे.